बहिणीच्या लग्नाचा हल्दीचा कार्यक्रम सुरू असतो आणि पाच वर्षानंतर न सांगता भाऊ अचानक घरी येतो आणि बहिणीसमोर उभा राहतो. हा क्षण इतका हृदयस्पर्शी असतो की पाहणाऱ्यांच्या डोळ्यात देखील पाणी आल्याशिवाय राहिलं नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच बहीण भावाचा आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही बहीण भावाचं नातं प्रेमानं भरलेलं असतं, जेथे टॉम आणि जेरीसारखी मस्ती, भांडण आणि तितकंच निस्वार्थ प्रेम देखील पाहायला मिळतं. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, भाऊ हा नोकरीमुळे बहिणीच्या हल्दीच्या कार्यक्रमाला येणार नाही अशी आधीच त्याने कल्पना दिली होती, पण बहिणीला surprise देण्यासाठी तो अचानक आला. हल्दीच्या कार्यक्रमात तो टोपी आणि मास्क लावून फुलांचा गुच्छ हातात घेऊन बहिणीसमोर येऊन उभा राहिला. त्याला पाहताच बहिणीला क्षणभर धक्का बसला. ती जोराने किंचाळली आणि त्याला मिठी मारून ढसाढसा रडू लागली. तिच्या डोळ्यातून आनंद अश्रूचा पूर वाहू लागला होता. हा क्षण पाहून कुटुंबीय देखील सगळं भावनिक झालं होतं. आई आणि बहीण भावाला मिठी मारून रडताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. या तीनही जणांच्या चेहऱ्यावरच्या भावना या शब्दात सांगता येणं शक्य नाही. मित्रांनो, असा भावनिक क्षण तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहिला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही सांगा आणि अशा हृदयाला भिडणाऱ्या व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.